काय घडलं त्याबाबत काय सांगा?
आज सकाळी 6 वाजता विजन बिल्डर्स मार्फत जे कन्स्ट्रक्शन चालू होतं, प्लॉट नंबर 54, सेक्टर 20, ऐरोली येथे खोदकाम करत असताना जी शेजारची वॉल कंपाऊंड होती ती पावसामुळे खचली आणि त्याच्यासोबतच 5-6 गाड्या त्या खाली गेल्या जमिनीमध्ये.
सर, काय कारवाई वगैरे, काय काय गुन्हा दाखल वगैरे काय करण्यात आला आहे का?
गुन्हा दाखल सध्या तर नाही केला, परंतु आपण त्यांना एक शोकॉज नोटीस दिलेली आहे आणि आपण आपला अहवाल आयुक्तांना आणि टाउन प्लॅनिंग विभागाला पाठवलेला आहे.
पण सध्या सर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे अशा घटनेवर.
त्यांना काय आव्हान केले सोसायटी?
सोसायटीला तर सांगितलं समजावून, परंतु बिल्डरांना पहिले समजावून सांगावं लागतं त्यापेक्षा त्यांनी काम करताना कशी काळजी घ्यायला पाहिजे सुरक्षिततेची ते त्यांना व्यवस्थित समजावून सांगितलं आणि त्यांचा रिपोर्ट मागितला ते काय काय काळजी घेणार आहेत आपण इथून पुढे.
अशा घटना पुन्हा घडू नये म्हणून काय उपाययोजना राखणार आहेत आपण?
आव्हान केलं.
अशा घटना पुढे घडू नये म्हणून सर्व बिल्डर्सना आम्ही आवाहन करू की कोणत्या कोणत्या प्रिकॉशन तुम्ही घ्यायला पाहिजे कारवाई करता म्हणजे खोदकाम करताना, जेणेकरून या दुर्दैवी घटना परत घडणार नाही.
सर, ज्या चार गाड्या त्या त्या ढिगाऱ्याखाली आलेल्या आहेत त्यांचं नुकसान देखील मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. ते नुकसान भरपाई देखील तेथील नागरिक मागत आहे.
हो, तशी मागणी आली आहे आणि ते संबंधित बिल्डरला सांगू आम्ही त्याबाबत.
Thank you sir. Hindi sir, हिंदीला तुम्ही काय घडलं त्याबाबत काय सांगा?
हो. आज सकाळी 6 वाजता विजन बिल्डर्स मार्फत जे कन्स्ट्रक्शन चालू होतं, प्लॉट नंबर 54, सेक्टर 20, ऐरोली येथे खोदकाम करत असताना जी शेजारची वॉल कंपाऊंड होती ती पावसामुळे खचली आणि त्याच्यासोबतच 5-6 गाड्या त्या खाली गेल्या जमिनीमध्ये.
सर, काय कारवाई वगैरे, काय काय गुन्हा दाखल वगैरे काय करण्यात आला आहे का?
गुन्हा दाखल सध्या तर नाही केला, परंतु आपण त्यांना एक शोकॉज नोटीस दिलेली आहे आणि आपण आपला अहवाल आयुक्तांना आणि टाउन प्लॅनिंग विभागाला पाठवलेला
पण सध्या सर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे अशा घटनेवर.
त्यांना काय आव्हान केले सोसायटी?
आहे. सोसायटीला.